नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली, आवक आली एक हजार नऊशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार पाचशे, कमाल दर आहे चौदा हजार, सर्वसाधारण दर आहे बारा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा, जिल्हा परभणी, आवक आली पंधरा क्विंटल, किमान दर आहे बारा हजार सातशे दहा, कमाल दर आहे तेरा हजार तीनशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आली एकशे तेरा क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार रुपये, कमाल दर आहे चोवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे अठरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड, आवक आली सात क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार चारशे पाच, कमाल दर आहे तेरा हजार दोनशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर आहे बारा हजार तीनशे पन्नास रुपये.